सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी या घडीची. कांद्याच्या दरानं आता शंभरी पार केलेली आहे आणि कांद्याच्या या वाढत्या किमतीनं सर्वसामान्य त्रस्त झाले असताना आता केंद्र सरकारकडून देखील याची गांभीर्यानं दखल घेतली जात आहे आणि याच दरवाढीच्या मुद्द्यावरती आज संध्याकाळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या नेतृत्वात मंत्रिगटाची एक महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली आहे. केंद्रीय मंत्री पियुष गोयल, रामविलास पासवान, कृषी मंत्री आणि पंतप्रधान कार्यालयाचे अधिकारी या बैठकीमध्ये सहभागी होणार आहेत. तर कांद्याचे दर नियंत्रित करण्यासाठी या बैठकीत त्वरित पावलं उचलण्यावर चर्चा होणार आहे. तर थेट नवी दिल्लीला जाणार आहोत. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या सोबत आहेत. प्रशांत, कांद्याच्या दरवाढीनं आता सरकारची ही चिंता वाढवली आहे का?
बरोबर आहे, कांद्याच्या दरवाढीने सरकारची चिंता वाढलेली आहे. ज्या पद्धतीने अमित शहा जे केंद्रीय गृहमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आहे यांच्या निवासस्थानी एक अत्यंत महत्त्वाची बैठक आज सायंकाळी आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये कृषी मंत्री देखील उपस्थित राहणार आहे. त्यानंतर अन्न आणि नागरी पुरवठा जे मंत्री आहेत रामविलास पासवान ते देखील उपस्थित राहणार आहे. सोबतच केंद्रीय मंत्री पियुष गोयल जे आहेत ते देखील उपस्थित राहणार आहे. आणि सोबतच जर बघितलं तर अर्थ मंत्रालयाच्या वतीनेही अधिकारी उपस्थित राहतील. आणि खास करून जर बघितलं पंतप्रधान कार्यालयाच्या वतीनं अनेक महत्त्वाचे अधिकारी या बैठकीला उपस्थित राहतात. आणि कुठेतरी पंतप्रधान कार्यालयाने या संपूर्ण प्रकरणामध्ये हस्तक्षेप केला आहे. कुठेतरी ज्या पद्धतीनं कांद्याची दरवाढ ज्या झाली आहे त्यामुळे सर्वसामान्यांना कांदा चाकता येत नाही अशा प्रकारची चिंता व्यक्त केली जाते. त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही अत्यंत महत्त्वाची बैठक आज सायंकाळी आयोजित करण्यात आली आहे. आणि या बैठकीच्या माध्यमातून कुठेतरी कांद्याचे दर नियंत्रित करता येत आहे का हे देखील पाहणं महत्त्वाचा निर्णय होणार आहे. सोबतच जर कांद्याच्या आयात करण्याचा निर्णय घ्यायचा असेल तर कशा पद्धतीने आयात केलेला कांदा लवकरात लवकर भारतात पोहोचेल यासाठी देखील या बैठकीत निर्णय होण्याची शक्यता आहे. कारण की कांद्याच्या मुद्द्यावरून ज्या पद्धतीनं संपूर्ण देशभरात आंदोलन सुरू आहे आणि आज देखील संसद परिसरामध्ये एक मोठं आंदोलन झालं होतं.
हम्म.
स्वाती.
हम्म, हम्म. अगदी प्रशांत, त्यामुळे या बैठकीत नेमका कोणत्या मुद्द्यांवरती चर्चा होते आणि काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद. अशीच अपडेट दिल्लीमधून आमच्यापर्यंत.